जय शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता चाललो आम्ही कर्जतला आणि कर्जतवरनं तसंच आम्ही पळसदरीला जाणार आहे. आणि आमची सेना बघू शकता तुम्ही. आता धीरज पण येतोय. आता आल्यावर बघू, गाडी ती- दोनच गाडी आहेत पण तीन तीन सीट, पोलिसही पकडल्यावर बघू आम्ही काय होईल ते. चला काय आम्ही डीमार्टला शॉपिंग करायची, यांना शॉपिंग करायची. एडिटर आमचा.
एडिटर भाई, व्हिडिओग्राफर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खाली नंबर.
तर काही आमचं प्लॅनिंग चेंज झालाय, डीमार्टला नाही गेलो तर आता आलो आम्ही फोटोशूटला.
माझं स्विमिंग कॉस्टिंग दे ना.
योगा लोकेशन बघा तुम्ही. आता जयेश रील्स बनवणार, रील बनवणार जयेश आता.
ए बाजू आणि बाळा बाळा कुठली रील बनवतोय?
हे बघा जयेश.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
तर गाईज आता पोहोचलोय डीमार्टला.
डागण्या पुसून आलोय, बिसलरी घेतली वीस वाली.
तर गाईज काय घ्यायचं तर नाही, नुसतंच फेरी मारतो इकडून तिकडून. एवढं नुसतं इकडून तिकडून फेऱ्या मारतोय. घ्यायचं नाही तर नुसते फेऱ्या मारतात. घेतले शुभम, तू पण घे काहीतरी.
एकच मॅटर केलाय पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात.
D J Pamya in the mix.
अरे नंबर पोलीस ठाण्यात, नंबर कारी मोठा शिकारी आणलाय पोलीस.
तर गाईज याला काही घ्यायचं नाही तरी नुसता फेऱ्या मारतोय. टी शर्ट घे, टी शर्ट घे, टी शर्ट घे, टी शर्ट घे ना, घे ना टी शर्ट घे, टी शर्ट घे, टी शर्ट.
कपडा बघ, कपडा कपडा जास्त धुतला, जास्त धुतला.
कशी आहे खरेदी? भेंडी नाच केला.
ब्लँकेट घेतले, कपडे शिवायचे का?
दहा लाखाची खरेदी. मागे नाही, मागे मागे मागे.
तेवढा तिथं ते विक्रमी खरेदी. हे बघ, फेकू नको.
पण या
मग जाणार मी तुटला तर हे चले.
ती म्हणते मस्करी करते. ए, ते- ते.
ठेवू द्या, भरू द्या, मारतील आपल्याला इथं.
तुझ्या बाबाने असं ब्लॉक काढला. चालू आता दुसरीकडे आम्ही. तेव्हा घेतले टी शर्ट, तुम्ही घेतले टी शर्ट. तर मग काय शुभमला हा ड्रेस बघायचे. हे बघ, हे बघ हा हा ड्रेस.
अरे यो बघ, यो बाकी शुभम बघ, विचार झाला नाही, यो नाही, यो नाही.
हा शुभमला भारी वाटत. शुभ शुभमला हा ड्रेस. बघा एक शॉपिंग झाली आमची.
मला मेसेज केला.
आणि काय घेतलं रे? टी शर्ट कुठे हे घेतले?
टी शर्ट वाला गेला, ट्रायपॉड घेतला एक, एक यो फोन घेतला सातशे रुपयाचा.
आणि हे बघ, एक घेतला, हे बघ, एक घेतला. हे तरी कॅडबरी घेतलाय का पोराने?
तोंड बघा याचं काय दिसतंय का तुम्हाला? तोंड दाखव, तो- तोंड दाखव.
यो काय?
ए तोंड दाखव धीरा, धीरा तोंड दाखव. चला गाईज घरी पोचलो. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. चला.